ठाकरे गट रिकामा व्हायला लागला ना.
खरं तर
थोडंच माग.
माननीय उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींच्या हिंदुत्वाचा विचार हा सोडून दिल्यामुळं आणि काँग्रेससारख्या अविचारी पक्षाशी युती केल्यामुळं
ओके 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 तर तू तसंच उभा. ओके ओके.
माननीय उद्धवजींना अनेक कार्यकर्ते सोडून चालले आहे. खरं तर उद्धवजींनी आपल्या मूळ भूमिकेशी कॉम्प्रोमाइज करायला नको होती, ती झाली आहे.
प्रवेश करतो.
आणि म्हणून खालचा कार्यकर्ता हा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, तो हिंदुत्ववादी विचाराचा आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा आहे आणि त्यामुळे तो कार्यकर्ता आता उद्धवजीसोबत राहायला तयार
रावसाहेब दानवे म्हणाले की ठाकरे गट आता व्हेंटिलेटरवर आहे फक्त.
नाही. ठीक आहे, पण उद्धवजीसोबत आता सध्या, कारण जेव्हा उद्धवजी मुख्यमंत्री होते त्या काळात ते काही फार पक्ष सांभाळण्याचं काही फार काम झालं नाही आणि अविचारी काँग्रेससोबत त्यांनी युती केली.
थोडं मागं घ्या ना. हां.